नमस्कार, आपण पाहतात धाडस 007 मराठीन्यूज. umarkhed नगरपालिका निवडणूक 2025. आज आपल्यासोबत जनशक्ती पॅनलचे उमेदवार गणेश खंदारे आणि सौ कवानेताई आपल्यासोबत आहेत, तर आपण त्यांचे व्हिजन, दूरदृष्टी जाणून घेऊ.
umarkhed नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025मध्ये आम्ही तिन्ही पक्षांनी मिळून विदर्भ मराठवाडा विकास पॅनल जैन साहेब आणि बाळासाहेब नाईक यांचं नेतृत्वामध्ये, तसेच उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गट आणि राष्ट्रीय काँग्रेस पक्ष अशी तिघांची मिळून एक बलाढ्य युती निर्माण करून umarkhedमध्ये आम्ही सगळ्यांना म्हणजे भाजपला आव्हान देण्यासाठी ठामपणे उभे राहिलो आणि आमच्या पॅनलचं नाव जनशक्ती या हिशोबानं आम्ही म्हणजे जनशक्ती या हिशोबानं आम्ही ठेवलेलं आहे. सार्वत्रिक निवडणुकीमध्ये umarkhed शहरातली स्वच्छता, umarkhed शहरातले रस्ते आणि नाल्या आणि स्ट्रीट लाईट या तिन्ही गोष्टीवर जास्तीत जास्त आमचा भर राहील. आणि एक जसं आज 2 दिवसाला पाणी येत आहे एकदा, तर आम्ही रोज पाणी सोडण्याची व्यवस्था खंबीरपणे करू आणि लोकांना चांगली सेवा देऊ.
तुमच्या प्रभागातील मुख्य समस्या कोणत्या आहेत?
आमच्या प्रभागातल्या मुख्य समस्या रस्ते, नाल्या आणि स्वच्छता या तीनच आहेत. सगळ्यात मोठी नगरपालिकेतल्या शैक्षणिक अडचणी सुद्धा आम्ही दूर करू. इंग्लिश मीडियम स्कूल आज रोजी गरिबांना उपलब्ध होत नाही, त्याच्यासाठी शिक्षणावर जास्तीत जास्त आमचा भर राहील. कॉन्व्हेंट नगर परिषद कशी उपलब्ध करता येईल या गोष्टीवर सुद्धा जास्त भर राहील. गरिबांच्या लेकरांना शिक्षणाची मोफत उपलब्धता कशी होईल याच्यावर जास्तीत जास्त या दोन्ही उमेदवाराचा भर राहील. आणि घरकुल जे राहिलेले आहेत त्या घरकुलांसाठी ठोस पर्याय करून प्रत्येकाला घर मिळण्याची सुद्धा आम्ही व्यवस्था करू आल्याबरोबर, हे आम्ही ठामपणे तुम्हाला सांगत आहोत.
वॉर्डातील नागरिकांना काय संदेश द्याल तुम्ही?
वार्डांच्या नागरिकांना हेच संदेश देईल, ज्या गोष्टी आतापर्यंत कचरा घोटाळा या शहरात झाला तसा घोटाळा कोणत्याही प्रकारचा होणार नाही. स्वच्छतेची हमी देऊ, आरोग्याची नागरिकांची सेवा करू, तत्पर सगळ्या नाल्यावर फवारण्या वगैरे व्यवस्थित 8 दिवसातून एकदा करू. जे आजपर्यंत झालं नाही त्याचा इतिहास आम्ही रचून दाखवू आल्यानंतर, एवढे आम्ही तुम्हाला ग्वाही देतो.
आता फक्त बस बस बस,
लय झालं आता बस.
प्रभाग 4 मध्ये जनशक्ती पॅनलतर्फे अध्यक्षपदाच्या उमेदवार तेजश्री संतोष जैन, तसेच प्रभाग 4 अ मधून सौ रुपाली सुधीर कवाने व प्रभाग 4 ब मध्ये गणेश शामराव खंदारे यांची निशाणी बस, या बस निशाणीवर भरघोस मतांनी विजय करून आम्हाला नगरपालिकेत पाठवा आणि गुलाल लावा.